नमस्कार, खान्देशी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत भोपळ्याचे पराठे. त्याच्यासाठी लागणारे एक भोपळा घेतला आहे मी, तो किसून घेतला आहे भोपळा. त्याच्यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. 2 वाट्या मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. थोडंसं डाळीचं पीठ घेतलं आहे मी, अर्धी वाटी. त्याच्यात एक चमच मी लाल चटणी घालणार आहे. तुम्हाला तिखट लागत असतील तर तुम्ही जास्त चटणी वापरू शकता. थोडीशी मी अर्धा चमच हळद घालणार आहे. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. हे जिरं लसूणची मी पेस्ट तयार केली, ती पेस्ट घालते. थोड्या ओवा हे हातावर क्रश करून घालायचे आहे ओवा. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आपण हे पीठ मस्त मळून घेऊ. पाणी अगदी थोडं थोडं घालून मळायचं असतं, कारण की आपल्या भोपळ्याला पाणी असतं. थोडं थोडं करूनच पाणी घालायचं आहे.
हे बघा, अशा प्रकारे आपले हे पीठ मळून झाले. आता आपण याचे पराठे करू. छोटा गोळा तोडून घेऊ आपण. फडक्यावर थापायचे नाही आहे, तर आपल्याला हे पीठ लावून लाटून घ्यायचे. याला तेल लावायचं असं. अशा प्रकारे पीठ लावून लाटून घ्यायचे आपल्याला. हे अशा प्रकारे छोटे छोटे आपण लाटून घेऊ. आता आपण आहे ना तव्याला तेल लावून घेऊ. वरून बी थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण तो होतो तोपर्यंत आपण दुसरा बनवून घेऊ.
खाली चिटकायला लागलं का आपण थोडंसं पीठ लावू शकतो. याला असं मस्त खमंग भाजू द्यायचं. हे बघा, अशा प्रकारे आपला पराठा तयार झाला आहे. आता आपण हा दुसरा भाजून घेऊ.
अशा प्रकारे आपले हे पराठे तयार झाले. आता आपण याच्यासोबत खाण्यासाठी आपण चटणी तयार करून घेऊ. आम्ही शेंगदाण्याचा कूट तयार करून घेतला आहे. याच्यात मी 2 चमच लाल चटणी टाकली, 5-6 पाकळ्या मी लसूण घातले आणि हे सगळं मिश्रण मी खलबत्त्यामधून कुटून घेतले. आता मी एक कढई घेतली आहे. कढईमध्ये मी पाणी गरम करायला टाकलं आहे. आता या पाण्याला उकळी आली. आता आपण हे उकळी आलेल्या पाण्यामध्ये हे मिश्रण घालून घेऊ. याच्यात मी चवीनुसार मीठ घातलं आहे. आता ही चटणी छान प्रकारे शिजू द्यायची. तिला तेल सुटेपर्यंत शिजू द्यायची तिला. याच्यात आपण थोडंसं 1 चमच तेल घालू. याच्याऐवजी हिरवी मिरची पण घालू शकता. ही बघा आपली चटणी तयार झाली. तुम्ही बघू शकता पहा किती छान चटणी आली. आता आपण एका वाटीत काढून घेऊ. मस्त मस्त चटणी, धपाटे, कांदा. माझी रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्हाला आवडली तर मला subscribe करा आणि त्याच्या शेजारी बेल बटन दाबायला विसरू नका.